NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलं आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदी नाल्याचं पाणी गावामध्ये शिरलं असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. पुरामुळे जीवनोपयोगी साहित्यासह शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. सध्या प्रशासन आणि NDRFच्या पथकाकडून पूरग्रस्त भागात मदत आणि बचाव कार्य जलद गतीने सुरू आहे. मराठवाड्यात पावसाचा सर्वाधिक फटका धाराशिव जिल्ह्याला बसला. येथील परंडा, भूम आणि वाशी तालुक्यामध्ये मुसळधार पावसानं मोठा कहर केला आहे. जिल्ह्यातील 92 गाव बाधित झाले असून 64,029 शेतकरी यामुळे प्रभावित झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार तब्बल 62,985 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचं जिल्हा प्रशासनानं सांगितलं आहे. अशा कठीण परिस्थितीत धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील हे पूरग्रस्त भागातील मदत कार्यात सहभागी झाले आहेत. कोसळणाऱ्या पावसात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ते NDRFच्या जवानांसोबत मदत कार्यात गुंतलेले पाहायला मिळालेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.